बिग बॉस मराठीच्या कालच्या म्हणजेच 11 ऑगस्टच्या भाऊच्या धक्क्यावर आपण पाहिलं, अक्षय कुमार यांनी हजेरी लावली होती. टास्क, खेळ, गप्पा यांनी कालचा भाऊचा धक्का चांगलाच रंगला होता. तर स्पर्धकांना एकमेकांना टॅग द्यायला सांगितले होते. तेव्हा अंकिताने जान्हवीला मंजुलिकाचा टॅग दिला, तर त्या दोघींनी एकत्र डान्सही केला. तर यावर आता जान्हवीच्या जाऊबाईने आपलं मत सोशल मीडियावर मांडलंय. ती लिहिते की, मंजुलिका नाही, खरी वाघीण आहे आमची जान्हवी. जसं अंकिता म्हणाली, तिने काल वर्षाताईचे पायही दाबून दिले. This is real side of Janhavi, जी खूप कमी दाखवली जात आहे. Don't judge her from only 1 hours episode and 1 minute promo. बाकी काही नाही. ज्याची आहे चर्चा त्याचा नंबर वरचा. तर तुमचं जान्हवीच्या जाऊबाईच्या या मतावर काय मत आहे, कमेंटमध्ये नक्की सांगा. बिग बॉस मराठीच्या सगळ्या अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा KalaKattaला.